मुंबईमध्ये गेल्या 4 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचा परिणाम रेल्वे सेवेवर देखील झालेला बघायला मिळतोय. आपण बघतो या ठिकाणी ही जी रेल्वे उभी आहे ही 10:50 आहे आणि 10:50 ही रेल्वे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी अद्याप उभी आहे. आज संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे जवळपास 6:45 वाजलेले आहेत तरीही रेल्वे या ठिकाणी उभी आहे. तुम्ही कधीपासून या ठिकाणी आहात आणि काय नेमकी स्थिती आहे?
सकाळी 10 वाजून 50 गाडी आहे, तेव्हापासून मी उभा आहे इथे आणि आम्ही घरी गेलो नाही आणि सगळे इथे सर्व पब्लिक पण इथे थांबले आहे. त्यांना गाडी जायला सगळ्यांना त्रास होतो आहे. म्हणजे पाऊस पाणी गेलं तरी पण पुढच्या लोक विचार करत नाही की रेल्वे काय पुढे गाडी जाणार नाही, तर आम्हाला सांगत नाही.
पण मग काय सांगतायत नेमकं नेमकं म्हणणं काय रेल्वेचं?
माझं म्हणणं आहे की रेल्वे लवकर चालू करा, माणसं लवकर घरी जायचे आहेत. माणसं आई वडील सगळे विचार करतात सगळे घरचे आहेत.
तुम्ही कधी निघालात?
नाही नाही, आम्ही झाले 2 तास आलो इथं थांबलेलो आहोत. पुढे पाणी नाही आहे, सिग्नलची यंत्रणा खराब असल्यामुळे गाडी थांबावं लागलेली आहे.
सिग्नल यंत्रणा खराब झाली आहे त्यामुळे या ठिकाणी खरं तर ही रेल्वे थांबलेली आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आपण एकूण म्हणतोय की याच परिसरामध्ये आपण बघतोय की कशा पद्धतीनं या रेल्वेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असलेली बघायला मिळत आहे आणि या ठिकाणी ही गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. तुम्ही कधीपासून बसलाय ट्रेनमध्ये?
10 वाजल्यापासून बसलोय, 10 वाजल्यापासून
म्हणजे सकाळपासून तुम्ही बसलाय ट्रेनमध्ये?
ट्रेनमध्ये आहे बसून इथे आम्ही.
काय सांगताय ट्रेनमध्ये अनाउन्समेंट करतायत
काही झालं तर फक्त सांगतायत की ट्रेन सुटणार, वेळ येईल, गाडी सुटेल म्हणून.
पण ते त्याच्याबद्दल काहीच सांगत नाहीये. तुम्ही कधी
अनाउन्समेंट केलंच नाही अजून पण काय एक पण अनाउन्समेंट.
पण तुम्ही गेल्या 10 म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून तुम्ही असेच आहात, असेच आहात.
हा. हा, असेच.
तुम्ही बाहेर का नाही येत आहेत म्हणजे?
आणि गाडी सुटली तर मग परत कोणी गर्दी होणार, कोण बसणार परत? गर्दी होणार ना, गर्दीमध्ये परत भेटणार नाही जागा आम्हाला.
बरोबर. या ठिकाणी आणखीनही काही नागरिक आहेत. तुम्ही कधीपासून बसलाय?
10:30 वाजल्यापासून इथं बसलेलो आहे, अजूनपर्यंत ट्रेन सोडत नाही. काय प्रॉब्लेम आहे काय सांगत नाही रेल्वे.
पण तुम्ही दुसरा कुठला सोयीचा मार्ग प्रयत्न केला का?
बदलापूरला जायचंय आम्हाला, आता दुसरा कुठला मार्ग आहे आम्हाला? हा ट्रेनच आहे.
अनाउन्समेंट काय करते ट्रेनच्या आतमध्ये? अनाउन्समेंट काय आहे?
ट्रेनच्या अजून अनाउन्समेंट करते, ट्रेन भारी बारिश के वजह से ट्रेन बंद है, आगे नहीं जा सकती, एवढं सांगा.
एवढंच म्हणतायत. आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर रेल्वे जी आहे ती उशिरानं धावत असल्याचं वारंवार अनाउन्समेंट या ठिकाणी केली जाते आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर आहे. 10 नंबर आणि 9A चा हा दादरचा प्लॅटफॉर्म आहे आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी आणि फार सकाळपासूनच लोक या ठिकाणी खरं तर खोळंबलेली आहेत. 10 वाजल्यापासून अनेक जण जी आहेत ती ट्रेनमध्ये असलेली बघायला मिळत आहेत. कधीपासून उभे आहेत तुम्ही? कधीपासून उभे आहेत?
सकाळी 10:30 वाजेपासून.
11 वाजल्यापासून 11.
असेच उभे आहेत.
काय अनाउन्समेंट काय करतायत?
काय अलाउन्स काय कळतच नाही, पुढे काय होते कोणी
अजूनपर्यंत काही सांगितलं नाहीये.
जायचंय कुठे नेमकं?
वांगणी, कर्जतला.
डोंबिवली.
जाणार कसं?
असंच.
आता गाड्या चालू झाल्या.
गाड्या गाडी चालू
गाडी चालत नाही तोपर्यंत इथं जाता, काय करणार दुसरं? हे लोक
जोवर रेल्वे चालू होत नाही तोपर्यंत तुम्ही अशाच पद्धतीने इथे
उभं राहा, उभं राहा.
हे लोक अनाउन्समेंट पण करत नाहीत आम्हाला.
पुढची काही माहिती सांगतच नाहीत ना. गाडी कुठून कुर्ल्यावरून गाड्या सोडतायत, पण इथून काय हेच करत नाहीये.
पण पाऊस काहीसा थांबलेला आहे, त्याच्यामुळे
पाऊस नाहीये, 3 तास झाले पाऊस नाही, तर मग पाणी कुठून आलंय? त्यांनी मोटरी लावल्या ते कशासाठी लावलेत?
त्यामुळे बघतोय की अगदी आतमध्ये बसलेले प्रवासी असू दे नाही तर रेल्वेच्या या दरवाजावर उभे असलेले प्रवासी या ठिकाणी आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात खरं तर खोळंबलेले पाहायला मिळत आहेत. लेडीज डबा देखील या ठिकाणी आहे, लेडीज देखील, महिला देखील. तुम्ही कधीपासून उभे आहात?
मी दुपारी 12:30 वाजता ह्या ट्रेनमध्ये चढले, अजून ही गाडी हललेली नाही आहे. बरं, कुठल्याच गोष्टीचं आम्हाला अजून इन्फॉर्मेशन दिलेलं नाही आहे की तुमची गाडी चालू होणार आहे की नाही होणार आहे, काही कल्पना नाही आहे. बरेचसे लोक आम्ही उपाशी आहे सकाळपासून आणि आमचा वॉशरूमचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता हे कितपत सरकारने आता ह्याची दखल घ्यावी हे त्यांनी ठरवावं.
असं घरी तुम्ही राहता कुठे?
मी बदलापूरला राहते.
तुम्ही कुठे राहता ताई?
आम्हाला खोपोलीला जायचं आहे.
सकाळपासून तुम्ही बसून?
10:50 पासून आहे इथे या गाडीला.
जेवणाची काय?
फक्त बिस्किट दिले होते 2 पॅकेट छोटे छोटे बस, आणि तिथपासून असेच बसून आहेत. काहीतरी सोय करा, वॉशरूम विशरूमचं काहीच नाही सोय, काहीतरी सोय करा.
म्हणजे पहिल्यांदा असं झालं, याच्या पुढे गाड्या बंद जरी झाल्या ना तरी तासाभरामध्ये त्या सुरळीत चालत होत्या. पण आज मी स्वतः 12:30ला ह्या ट्रेनमध्ये जे बसले ते आता मला वाटतं 7 वाजून गेलेत. तर म्हणजे हे काय म्हणजे पर्याय नाहीये, तुम्ही काहीतरी ह्याच्यावर काढा ना.
ऑप्शन चालू करा, बसची बोटची काहीतरी ऑप्शन चालू करा, थोडं तरी आम्हाला कुठे जायला हालचाल करा.
ताई, तुम्ही कधीपासून उभे आहात तिकडे?
मला 2-2.5 तास झाले
उभे. पण मग कुठे जायचंय तुला?
मला डोंबिवलीला जायचंय.
दुसरी काही म्हणजे सोय नाही होऊ शकत इथनं?
नाही ना, आता ट्रेनशिवाय ऑप्शनच नाही आहे.
आपण बघतोय की या ठिकाणी अनेक महिला प्रवासी देखील आहेत आणि आपण बघतोय
ओला पण बुक नाही होत आहे, ओला पण खूप रेट सांगते.
ओला उबेर हा ऑप्शन म्हणतात ना घरी जाण्यासाठी,
पण ते ओला तरी कुठे होत आहेत.
कधीचा पब्लिक 10 वाजल्यापासून गाडीत बसलेला आहे, त्याला नाश्ता नाही, पाणी नाही, काय नाही, मरल ना एवढा पब्लिक सगळ्या. हा, ट्रेन चालू होणार आहे का नाही ती तर सांगा.
कोण अनाउन्समेंट कुठली होती का?
अनाउन्समेंट पण नाही ना, काही नाही मॅडम, अनाउन्समेंट सुद्धा नाही साधे. निदान अनाउन्समेंट तर करायला सांगा, पब्लिक तर उतरून जाईल, कोण नातेवाईक तर शोधाल. हा, निम्या रात्री कुठे जाणार पब्लिक एवढा?
निम्म्या रात्री जाणार कुठं
मॅडम इथे बसलोय.
तुम्ही कुठे राहता ताई?
मी कल्याण.
मी बदलापूर.
हो,
वांगणीवाले आहेत, कर्जतवाले आहेत, त्यांनी काय करायचं? काय न्याय निवाडा आहे का नाही इथं? हा,
डोंबिवलीला राहते, गोरेगावला आहे जॉबला. सकाळ 2 वाजेपर्यंत इथं उभी आहे मी. 2 वाजल्यापर्यंत इथं उभी आहे. अलाउस
काय खाल्लंय का तुम्ही?
काही नाही, फक्त 5-5 वाले 2 बिस्किट पुढे दिले, ते पण कुणाला मिळाले आणि कुणाला नाही मिळाले.
आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवासी खोळंबलेले आहेत, खायला काही नाहीये, वॉशरूमची सोय नाहीये आणि तरी देखील प्रवासी या ठिकाणी
नाही. आम्ही वॉशरूमला पण नाही गेले का, 2 घोट पाणी पिऊन बसलेलं आहे तिथं आम्ही, फक्त 2 घोट. पाय अक्षरशः गळून गेले आमचे उभारून आणि काय बसून, पूर्ण वल्ले आहेत, खालून पूर्ण वल्ले आहेत. हा, फक्त मत द्यायला फक्त उभारतात का? मतदान करा मतदान करा, फक्त त्याच्यासाठी आहे का पब्लिक? हा, त्याची सोय करासाठी नाही का?
सकाळपासून भिजलेलो आहोत, इथेच बसलोय.
हा, बस
भिजलेला कपडे घेऊन.
दादरवरून तुम्ही आम्हाला बसची सेवा तरी द्या ना, की जेणेकरून आम्ही ठाण्यापर्यंत जाऊ म्हणून. कुठलाच पर्याय नाहीये.
पण काय दिलेली नाहीये.
बसची सेवा सुद्धा आम्हाला दिलेली नाहीये. बरेचदा आम्हाला असं कळालेलं आहे की ठाण्यापासून पुढे गाड्या चालू आहेत, पण आम्ही ठाण्यापर्यंत तरी कसं जाणार ना?
प्रायव्हेट गाड्या काही बुक केल्यात का? ओला उबेर सारख्या काही गोष्टी बुक केल्यात का? तू कुठे जातेस ताई?
मी डोंबिवलीला राहते. हो.
पण मग आता मगातपासून तू अडकलेली आहेस या ठिकाणी, तर मग काय म्हणजे काय खाल्लंयस काय तू?
आम्ही काही खाल्लेलं नाही, आम्ही इथेच कधीपासून अडकलोय. ओला करायला बघतो, ओला पण नाही मिळत आहे आम्हाला.
तू बघतोय की या ठिकाणी ओला उबेरचा ऑप्शन, सरकार म्हणतं की ओला उबेर आहे, तुम्ही जाऊ शकता, पण कसं जाणार? लोक तर इकडे अडकलेली आहेत आणि गेल्या अनेक तासांपासून अडकलेली
गाडी आहे 10:50 पासून ही गाडी कर्जत गाडी उभी आहे, तिथपासून आम्ही आहोत. काय करणार, कधी जाणार घरी?
काही तुम्ही खाल्लंय काय?
काहीच नाही खाल्लंय आम्ही.
सिर्फ पानी बिस्किट आया था, एक भाई बांट के गए हैं, तभी से कुछ 10:30 बजे से हम लोग यहाँ बैठे हैं। 10:30 बजे से गाड़ी टसका भी नहीं,
कुछ नाही खायला.
आपण बघतोय की या ट्रेनला गर्दी, आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सकाळी 10:30 वाजल्यापासून या ठिकाणी हे प्रवासी अडकलेले आहेत. कोणाला खायला मिळालेलं नाहीये, कोणाला वॉशरूमला जायची सोय नाहीये आणि अनेक महिला या ठिकाणी अडकलेल्या आहेत. एकीकडे म्हणतात की सरकार हे महिलांसाठी आहे, कुठे सरकार असा प्रश्न देखील या निमित्तानं या महिला विचारताना बघायला
उभं राहून आमचे एवढे पाय दुखतात, जरा बसायला पण आम्हाला भेटत नाहीये. काय करतात?
नाही पण काय करतात आता, एवढा वेळ झाले उभे आहेत आम्ही, एवढे लोक आता आम्हाला जस्ट बसायला भेटले, किती वेळाने भेटले. हा, काय करतात? एवढ्या महिला इथे उभे आहेत, एवढे या सगळ्या एवढ्या वयस्कर इथे महिला आहेत. हा, इथे लहान मुलं आहेत, बघा हा एक लहान मुलं आहे, इथे लहान मुलं आहे, तरी पण म्हणतात नाही अजून तुम्ही आम्हाला सहकार्य करा. सहकार्य काय करायचं आम्ही? हा, किती वेळ उभे, आम्हाला चक्कर यायला लागली, तरी अजून कोणाचाही पत्ता नाहीये इथे.
आपण बघतोय की गेल्या अनेक तासांपासून या ठिकाणी या महिला देखील खोळंबलेल्या आहेत. केवळ महिला नाही, त्यांच्याबरोबर वयस्कर नागरिक आहेत, लहान मुलं आहेत आणि गेल्या अनेक तासांपासून हे सगळेच या ठिकाणी अडकलेले आहेत. तू कुठे राहते? कहाँ रहती हो आप?
कल्याण.
कल्याण. तो बच्चे को साथ में लेकर घूम रहे हो?
हॉस्पिटल आहे ती.
और यहाँ जो है वो ट्रेन, वो यहाँ पर बच्चे ने कुछ खाया है?
बिस्किट.
आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते प्रवासी आहेत. ताई, कुठे राहते तू?
मी दिवा दिवा दिवा.
पण मग कधीपासून तू थांबली आहेस?
सकाळी 10:30 वाजल्यापासून.
काही खाल्लंयस? वॉशरूमची सोय?
काही नाही झालेली आहे. लेकरं घरी आहेत, वाट बघत आहेत.
तर आपण बघतोय की अनेक अनेक खरं तर महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी खोळंबलेल्या आहेत. प्रत्येकाची घरी प्रत्येकाचं कुटुंब आहे, प्रत्येकाची मुलं बाळं आहेत, प्रत्येकाच्या घरी वाट बघतायत. आपली आई येणार कधी असा प्रश्न खरं तर या ठिकाणी लहान मुलं देखील विचारत असतील, पण आई इथे अडकली आहे आणि आईकडे पाहण्यासाठी सरकारला वेळ आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करण्यात आलाय. कॅमेरा पर्सन विक्रमसह वैदेही काणेकर, saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.